हातकणंगले तालुक्यातील आळते येथे श्री रेणूकादेवीच्या यात्रेत जोगत्यांच्या दोन गटामध्ये तुफान हाणामारी होऊन दोघांस बेदम मारहाण झाली आणि त्यामध्ये एकाच्या डोक्याला जबर मार लागलाय. दोघांना उपचारासाठी हलवण्यात आलं. यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली होती, मात्र ती अफवाच असल्याचं समजतं. हे मात्र प्रकरण आपापसात मिटवल्याचं समजतंय, त्यामुळे पोलिसात गुन्हा नोंद केला नाही. घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की काल दिनांक सव्वीस रोजी रेणुकादेवीची यात्रा भरत असते. सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मात्र रात्री बारा वाजता अनेक धार्मिक विधी पार पडत असल्यानं भाविक शक्यतो रात्री मुक्कामाला येत असतात. तशी ही यात्रा रात्रीचीच भरते. कांकण फोडणे सोहळा व पालखी सोहळ्याला महत्त्व असतं. भर रात्री देवीची पालखी निघाली. पालखी सोहळा सुरू झाल्यानंतर जोगत्यांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. जमा झालेला नैवेद्य फेकून देऊन काठीनं मारहाण करण्यात येत होती. त्यामुळे एकाच डोक्याला मारहाण लाग लागली. अचानक झालेल्या या हाणामारीमुळे यात्रेत भाविकांची पळापळ सुरू झाली. घबराटीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे व्यावसायिकांनी आपापली दुकानं पटापट बंद केली. हाणामारी कोणत्या कारणावरून झाली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. एकमेकांच्या हद्दीत घुसखोरी करायची नाही असा एक अलिखित नियम आहे. त्यावरून जुन्या वादावरून हाणामारी झाल्याची घटनास्थळी चर्चा होती. हाणामारीबाबत हातकणंगले पोलिसात चौकशी केली असता किरकोळ वाद झालेला होता आणि तो मिटला असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी सुद्धा अशा धार्मिक ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून भाविकांना तसेच व्यावसायिकांना त्रास होणार नाही. दरवर्षी यात्रेला येणारे सर्व जोगते यांना मंदिरात बोलावून घेऊन वाद पुन्हा करायचं नाही, अन्यथा पुन्हा यात्रेत येऊ देणार नाही, अशी भूमिका आळते ग्रामपंचायत व श्री रेणुकादेवीचे पुजारी यांनी घेतली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.